नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
हे जेवढे बोलतायत ना, यांच्या प्रभागामधनं जर भारतीय जनता पक्षाला लीड नसला तर मी राजकारण सोडून देईल. काही बाटग्यांना 12 महिने फक्त राजकारण सुचत असतं. खरं म्हटलं म्हणजे यांच्या हिंदुत्वाचा DNA तपासण्याची आता हीच वेळ आहे. नरेंद्र मोदींवर जे टीका करत असतील ना, तर नरेंद्र मोदी हिमालय आहे तर हे मुतखडा आहे. आणि दिलीप सुरवाड्यांना म्हणा एखाद्या प्रभागामध्ये निवडून येऊन दाखव, तेव्हा मोदी साहेबांवर टीका करा. दिलीप सुरवाड्यासारख्या माणसाने धर्मशास्त्र शिकवण्याची गरज नाही, कारण त्यांची हयात सगळ्या डाव्यांसोबत गेलेली आहे. ते कधी शिवसेनेच्या विचारसरणीचे होते. वरून जर बाळासाहेब पाहत असतील तर त्यांना निश्चित वाटत असेल की माझा शिवसैनिक, खरा शिवसैनिक हा मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे. जेव्हा बाबरी मशिदीचा किंवा राम मंदिर आंदोलन चालू होतं तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते? तिथं फोटोग्राफी करत होते.
शिवसेनेची भुसावळ शहरामध्ये उबाठाची बैठक झाली, त्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांवरती अनेक टीका टिप्पण्या करण्यात आल्या. सांगण्यात आलं की नरेंद्र मोदी साहेब चोर आहे, वॉरंट निघणार आहे आणि 500 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी साहेब होते ने शय लाटण्याचं काम करतात, असे विविध प्रकारचे प्रश्न उठलेले आहे. काय सांगाल?
खरं म्हटलं म्हणजे येत्या 22 तारखेला संपूर्ण हिंदुस्थानमधल्या प्रत्येक हिंदूला आनंद होईल असं वातावरण या देशामध्ये आहे. असं असताना काही बाटग्यांना 12 महिने फक्त राजकारण सुचत असतं. खरं म्हटलं म्हणजे यांच्या हिंदुत्वाचा DNA तपासण्याची आता हीच वेळ आहे. कारण संपूर्ण हिंदुस्थान रामलल्लाच्या नावानं घोषणा करून संपूर्ण देशभर दिवाळी मनवतोय. हे काय करतायत? हे जे बोलत आहेत यांनी एक तरी झेंडा त्यांच्या घरावर लावलेला आहे का? यांचे विचार तरी तसे हिंदुत्वाचे आहेत का? आणि बोलणाऱ्याची जे बोलतायत त्यांची कुवत किती? अशा मूर्खांच्या नादी आम्ही लागत नाही. नरेंद्र मोदींवर जे टीका करत असतील ना, तर नरेंद्र मोदी हिमालय आहे तर हे मुतखडा आहे. अशा मुतखड्यांची आम्ही चिंता करत नाही. आणि दिलीप सुरवाड्यांना म्हणा एखाद्या प्रभागामध्ये निवडून येऊन दाखव, तेव्हा मोदी साहेबांवर टीका करा.
आज आमचे प्रभू रामचंद्र 550 वर्षाच्या वनवासानंतर जर आज जात असतील तर तेच आमच्यासाठी धर्मशास्त्र आहे. दिलीप सुरवाड्यासारख्या माणसाने धर्मशास्त्र शिकवण्याची गरज नाही, कारण त्यांची हयात सगळ्या डाव्यांसोबत गेलेली आहे. ते कधी शिवसेनेच्या विचारसरणीचे होते? मुळात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं हिंदुत्वाच्या गप्पा मारूच नाही. त्यांचा बाळासाहेबांच्या विचारांचा खरा शिलेदार हा भारतीय जनता पार्टीसोबत आहे. आदरणीय शिंदे साहेब तो वारसा मजबूतपणे चालवत आहे. वरून जर बाळासाहेब पाहत असतील तर त्यांना निश्चित वाटत असेल की माझा शिवसैनिक, खरा शिवसैनिक हा मुख्यमंत्री पदावर बसलेला आहे. जेव्हा बाबरी मशिदीचा किंवा राम मंदिर आंदोलन चालू होतं तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते? तिथे फोटोग्राफी करत होते. त्यांचा राजकारणाशी संबंध नव्हता. कारण ह्या गोष्टी मी यासाठी सांगू शकतो की 1992 साली मी शिवसेनेचा नगरसेवक होतो. मला सर्व इतिहास माहिती आहे. तिथं जाणारे कोण होते, पाडणारे कोण होते, कोणाच्या नेतृत्वात आंदोलन झालं, राम कार सेवा कोणाच्या माध्यमातून सुरू झाली, हा श्रेय घेण्याचा विषयच नाही. हा श्रेय जनता देणार आहे. आज संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदींनी आपल्या भारत देशाचं नाव उंचवलेलं आहे, हिंदुस्थानचं नाव उंचवलेलं आहे. एकेकाळी ह्या देशाला नंगे पुंगे का देश, साप सपेरो का देश म्हणणारे आज ह्या देशाला महाशक्ती म्हणणारे हे कमी नाही आहे. 550 वर्षानंतर राम मंदिर मोदीजींच्या काळात बांधलं जात आहे, हे काही कमी नाही आहे. या देशातले दंगे धोपे बंद झालेत. कुठेतरी एक महासत्ता म्हणून संपूर्ण देश देशाकडे बघतोय. असं असताना जर काही वाटग्यांना असे रिकामचोट विषय सुचत असतील तर त्यांना ते लखलाभ. आम्ही अशांना कवडीची किंमत देत नाही, यांना जनताही कवडीची किंमत देत नाही. जर यांना असे नरेंद्र मोदी साहेबांना चोर बनण्याची एवढी हिंमत असेल ना, त्यांनी एखाद्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासमोर कान फड्यात लावल्याशिवाय राहणार नाही तो आमचा कार्यकर्ता. तर हे काही आता हे 2 दिवस सर्व राममय आहे, आनंदाचे आहे. अशा आनंदात विरजण घालण्याचं काही कारण नाही, म्हणून 2 दिवस त्यांना आता आम्ही माफ करतो, काही अडचण नाही आहे. 2 दिवसानंतर बघूया, जर अशाच प्रकारे टीका होत असली तर मग मुद्द्याची लढाई मुद्द्यावर येऊ शकते. 1989 ते 93 या कालखंडामध्ये श्री लालकृष्णजी आडवाणी यांच्या माध्यमातून रथयात्रा सुरू झाली. मुरली मनोहर जोशी असतील, अशोकसिंह सिंघल असतील, सर्व विश्व हिंदू परिषद असतील किंवा किंबहुना जेही नेते असतील, त्यामध्ये महाराष्ट्रामधनं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे कट्टर हिंदुत्वाचा वसा घेऊन त्यांनी आयुष्य काढलं, त्यांचासुद्धा या सिंहाचा वाटा होता. परंतु तो हिंदुत्वाचा विचार नंतरच्या कारकिर्दीत सोडला गेला आणि सोडला गेल्यामुळे ज्या उद्धव ठाकरेंनी राम मंदिराच्या भूमिपूजनास की कोरोना काळात काय गरज आहे असं म्हटलं, त्यावरनं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे राम मंदिराबाबत काय मत असेल हे सर्व श्रुत आहे. आणि ह्या सगळ्याचा लेखाजोखा जनता ठेवते. घोडा मैदान जवळ आहे, बोलण्याची गरज नाही आहे. हे जेवढे बोलतायत ना, यांच्या प्रभागामधनं जर भारतीय जनता पक्षाला लीड नसला तर मी राजकारण सोडून देईन.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.